नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. काँग्रेस किंवा मोदी सरकारच्या आर्थिक धोरणाविरोधी लोक नेहमी भारत सरकारवर झालेल्या कर्जाचे डोंगरबद्दल बोलत असतात, पण मोदी सरकारद्वारे प्रपोगंडा केला जातो की आम्ही विकास कामे करत आहोत, इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करत आहोत, पण त्यासाठी ते वेगवेगळे कर तर घेतातच आहेत. आजचा व्हिडिओ जरा मोठा होणार आहे, पण एकूण संपूर्ण आर्थिक परिस्थिती समजून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मित्र हो, भारताचे एकूण कर्ज आता 185 लाख कोटी झाले आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. भारताचे कर्ज 2022-23ला 168.72 लाख कोटी होते. 2023-24ला 172.37 लाख कोटी होते. 2024-25ला 185.27 लाख कोटी रुपये आहे. 2014च्या पूर्वीच्या सर्व सरकारांनी मिळून, म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या सर्व सरकारांनी मिळून भारतावर फक्त 55.87 लाख कोटी रुपये कर्ज होते. भारत सरकारचे एकूण 20% उत्पन्न फक्त कर्जाच्या व्याजाच्या भरण्यासाठी जाते. याचा अर्थ आरोग्य, शिक्षण आणि कल्याणकारी योजनांसाठी कमी पैसे उपलब्ध होतात. हे किती वाईट आहे. यावर कहर म्हणून RBI कडून भारत सरकार वर्षानुवर्षे मोठ्या प्रमाणात लाभांश घेत आहेत. 2018-19 साली 1,76,000 कोटी रुपये त्यांनी RBI कडून लाभांश घेतला. 2019-20 साली 57,000 कोटी रुपये लाभांश घेतला. 2020-21 साली 99,122 कोटी रुपये लाभांश घेतला. 2021-22 साली 30,307 कोटी लाभांश घेतला. 2022-23 साली 87,416 कोटी रुपये लाभांश घेतला. 2023-24 मध्ये 2,10,874 कोटी एवढा मोठा लाभांश घेतला. म्हणजे एकूण लाभांश फक्त मोदी सरकारने 6,60,719 कोटी एवढा लाभांश मागच्या लगभग 10 वर्षात घेतला. आता आपण जाणून घेऊया 2014 पूर्वी भारत सरकारांनी, सर्व सरकारांनी मिळून किती लाभांश घेतला आहे. 2004-5 साली फक्त 5,400 कोटी रुपये, 2009-10 वर्षी 25,000 कोटी रुपये, 2010-11 मध्ये 15,009 कोटी रुपये, 2011-12 मध्ये 16,010 कोटी रुपये, 2012-13 मध्ये 13,510 कोटी रुपये, 2013-14 मध्ये 52,679 कोटी रुपये. म्हणजे हा फक्त एकूण 1,47,608 कोटी होतो, जो मोदी सरकारच्या फक्त एका वर्षाला समांतर आहे. भारत सरकार आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी वित्तीय संस्थांकडून कर्ज उभारते. हे कर्ज घेण्यासाठी वेगवेगळ्या साधनांचा वापर केला जातो, ते तुम्ही पुढे बघा. गव्हर्नमेंट सिक्युरिटीज अँड बॉन्ड्सद्वारे कर्ज घेतले जाते. ट्रेझरी बिल्सद्वारे अल्पकालीन कर्ज घेतले जाते. त्याची मुदत लगभग 91 दिवस ते 182 दिवस किंवा जास्तीत जास्त 364 दिवस असते. त्याचा व्याजदर निश्चित नसतो. झिरो कुपन बॉन्ड्स डिस्काउंटवर विकले जातात. वेगवेगळ्या वित्तीय संस्था आणि बँका अल्पकालीन गुंतवणुकीसाठी खरेदी करतात. गव्हर्नमेंट बॉन्ड्स दीर्घकालीन कर्ज, मुदत लगभग 5 ते 40 वर्षापर्यंत असते. व्याजदर निश्चित किंवा फ्लोटिंग असतो. LIC, बँका, म्युच्युअल फंड्स आणि विमा कंपन्या मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडून कर्ज घेतले जाते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारत सरकारला अल्पकालीन कर्ज देते, त्याला टेम्पररी ओव्हरड्राफ्ट म्हणतात. हे ठराविक मर्यादेपर्यंतच असते. सरकार बँका, वित्तीय संस्था आणि भांडवली बाजाराकडून थेट कर्ज घेते. स्टेट डेव्हलपमेंट लोन्स, राज्य सरकार स्वतःच्या गरजांसाठी बॉन्ड्स जारी करते. स्मॉल सेव्हिंग स्कीम आणि PPF, ज्याला आपण पब्लिक प्रॉव्हिडंट फंड म्हणतो, NSC म्हणतो, EPF म्हणतो, त्यांच्यातून कर्ज घेतले जाते. नागरिकांकडून बचतीच्या माध्यमातून निधी उभारला जातो. पोस्ट ऑफिस योजनांमध्ये लोक गुंतवणूक करतात आणि सरकारला हा निधी मिळतो. सरकारी खर्च व्यवस्थापनासाठी RBI मार्फत केंद्र सरकार आणि राज्य सरकार एकत्रित खाते ठेवते. बाह्य कर्ज, ज्याला एक्सटर्नल डेप्ट म्हणतात, आपलं इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, त्याला IMF म्हणतात, World Bank, Asian Development Bank कडून कर्ज घेतले जाते. जो शेवटचा मुद्दा आहे त्यात IMF, World Bank, Asian Development Bank, खरं तर हे सर्व कर्ज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीशी संबंधित आहे. भोळी बाबडी जनता या वरील नाणेनिधीबाबत काहीच माहिती नसल्याने त्या खोट्या प्रपोगंडाला बळी पडते. आजचा एपिसोड पूर्ण बघितला तर तुम्हाला कळेल की पुढील 5 वर्षे देशासाठी फार घातक ठरणार आहेत. भारत हा संपूर्णपणे त्या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा गुलाम होणार आहे. आता त्याच्या पॉलिसीनुसारच मोदी सरकारला काम करावे लागणार आहे व भारत पुढील 5 वर्षात कसा राहील याबद्दल थोडी माहिती घेण्यासाठी थोडे आपल्याला इतिहासात जावे लागेल, कारण या नाणेनिधीच्या धोरणामुळे अनेक देश कसे बर्बाद झालेत याची यादीच आहे. नाणेनिधी ही मुळातच फक्त आणि फक्त विकसनशील देशांना आपले गुलाम करण्यासाठी, दरिद्री करण्यासाठी रचलेला एक आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे. नाणेनिधी आणि वर्ल्ड बँकेने 1999 साली दारिद्र्य निर्मूलन हा आपला अजेंडा असल्याचे सांगितले. नाणेनिधीचा इतिहास सांगतो की त्यांनी आर्थिक स्थैर्याच्या नावाखाली देशांना अक्षरशः लुटले आहे, भिकारी केले आहे.
त्यांच्या स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्रामने जगातल्या सुमारे 100 देशांना अशा काही आर्थिक बदलाला सामोरे जायला लावले की ते देश आणि त्यांची लक्षावधी जनता दारिद्र्याच्या गर्तेत बुडाली. विकसनशील देशांना आर्थिक वसाहतवाद गुलाम बनवायचा हा नाणेनिधी आहे असे म्हटले जाते. 1970च्या सुमारास खाजगी बँकांनी विकसनशील देशांना अगोदर कमी व्याजाने कर्ज देऊन त्यांना नंतर 1980च्या सुमारास ज्या पद्धतीने व्याजदर वाढवले, तेव्हा हे देश अक्षरशः भिकेला लागायची वेळ आली होती व तिथेच नाणेनिधीची एंट्री झाली. नाणेनिधीने अर्थव्यवस्था पुन्हा रचित होते आहे असे प्रमाणपत्र दिल्याशिवाय बँका कर्जेच देईनात. मग नाणेनिधीने देशांना कर्जे हवी असल्यास नवे पद्धतीचे धोरण राबवायला हवे जसे सांगितले. स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम्सचे खूळ काढले. यामुळे राष्ट्रीय अर्थव्यवस्था जागतिक अर्थकारणाला जोडली जाईल असेही सांगण्यात आले. यातून माफियांना अजून एक नवीन वाट करून दिली गेली. निरनिराळ्या कॉर्पोरेशन्स त्या विकसनशील देशातले स्वस्त मनुष्यबळ आणि संसाधने बळकावत त्या देशांचे ताबे घेऊ लागले. डोक्यावर प्रचंड कर्जे असणारे हे देश असहाय्यपणे या विळख्यात सापडले. दुसरीकडे नाणेनिधीने वेतन पद्धती आणि रोजगार यातही काही गोष्टी सुचवायला सांगितल्या. सगळे कामगार कायदे धाब्यावर बसवायला सांगितले होते. तुम्हाला स्पर्धेत उतरायचे असल्याने कामगार कायदे चालणार नाहीत. परदेशात जसे हायर अँड फायर असे मुक्त धोरण असते, त्याला सोयीस्कर तसे कामगार कायदे लादले गेले. दुसरीकडे या स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राममुळे अनेक विकसनशील देश एकसारखीच कृषी आणि इतर उत्पादने विकसित देशांना निर्यात करू लागले. निर्यात किमती त्यामुळे कोसळू लागल्या. इकडे चलन मूल्य कमी करण्याच्या नियमाने त्या देशांना आयात महाग होऊ लागली. यामुळे व्यापारातील तूट अमर्याद वाढली. याचक धोरणाअंतर्गत व्याजदर वाढविल्याने छोट्या देशी उद्योगांना भांडवल मिळणे दुरापास्त होऊन बसले. म्हणजे देशात कोणतेही उद्योग धड चालणार नाही याचीच काळजी घेणारे हे धोरण होते. या सगळ्यामुळे नोकऱ्या जाऊन बेरोजगारी वाढली. त्यामुळे त्या समाजात अस्वस्थता वाढली. दंगे धोपे होऊ लागले. नाणेनिधीच्या मागून आता आर्थिक सूत्रधार सरसावले. त्यांनी उठावांना आर्थिक रसद पुरवायला सुरुवात केली. आपल्या मर्जीचे नवीन सरकार आणीत ते देश मांडलिक करून टाकले. नाणेनिधीच्या अत्यंत घातकी धोरणांनी जगातले सुमारे 1 अब्जाच्या वरचे कुशल मनुष्यबळ आज बेरोजगारीच्या खाईत लोटले आहे. त्यामुळे जगातील अनेक देशातील सामाजिक शांतता धोक्यात आली आहे. अशा बेरोजगार देशांना मग नाणेनिधी वेतन कमी करून परदेशी गुंतवणूक आणण्याचे सल्ले देते. 1997च्या अखेरीस हैतीसचे किमान वेतन $2.4 प्रतिदिन झाले, जे 1971च्या किमान वेतनाच्या 20% होते. हंगेरीत तर असेच किमान वेतन 25% घसरले होते.
नाणेनिधीच्या नियमांना अनुसरून अनेक विकसनशील राष्ट्रांना आपल्या देशातील नागरिकांच्या आरोग्य सेवेत कपात करावी लागली आहे. देशातील आरोग्य सेवा त्या देशाच्या अर्थसंकल्पात कोणतेही उत्पन्न निर्माण करीत नसल्याने आणि ज्यातून उत्पन्न नाही अशा कोणत्याही तरतुदी त्या देशाने करू नयेत अशा कर्जासाठीच्या अटी असल्याने नाणेनिधीच्या कर्जांनी अनेक देशातील नागरिकांच्या मूलभूत गरजांना व हक्कांवर गदा आणली. आफ्रिका खंड याचा अत्यंत अमानुष असा बळी आहे. SAPच्या अंतर्गत आरोग्य सेवेवरचे खर्च कमी केल्याने ग्रामीण भागातील नागरिकांसाठी औषधांचे वितरण करणे अत्यंत अवघड होऊन बसल्याने अनेक नागरिक विनाकारण मृत्युमुखी पडू लागले. शहरापासून दूर अशा खेड्यात काम करणाऱ्या अनेक डॉक्टर्स आणि नर्सेसना खर्च कमी करण्यासाठी कामावरून काढल्याने तिथल्या लोकांचे अतोनात हाल झाल्याची जागोजागी उदाहरणे आहेत. केनियाचे उदाहरण घेतले तर HIV रुग्णांना जास्त फी आकारण्यात आल्याने त्यांच्या आरोग्य केंद्रांवर येणाऱ्या संख्येत किमान 40% घट झाल्याचे आरोग्य संघटनेच्या अहवालात नमूद करण्यात आले होते. झिम्बाब्वेमध्ये SAP लागू करण्यात आल्यापासून आरोग्य सेवेवरचा दरडोई खर्च अचानक 30% कमी झाला. हरारे इथल्या रुग्णालयांना मुलांना जन्म देताना होणारे मातांचे मृत्यू दुप्पट झाले. नाणेनिधी आपल्या SAP कार्यक्रमाद्वारे शाळांवर सरकारचा होणारा खर्च कमी करून त्यांचे खाजगीकरण करण्यास सुचविले. हैतीला असे केले गेले तेव्हा दोन गोष्टी झाल्या. एक तर शिक्षणाची गुणवत्ता खूप घसरली आणि शाळातील महागड्या फीमुळे शिकणाऱ्या लोकांची संख्या कमी झाली. सार्वजनिक शाळातील 47%च्या तुलनेत खाजगी शाळातील फक्त 8% शिक्षकांची योग्य अर्हता असल्याने आढळून आले. तर माध्यमिक शाळातील प्रवेश 1985 ते 1997 या 12 वर्षात 28% वरून 15% इतकी खाली आली. घाना देशातले 1992-93 सालातले अहवाल सांगतात की तिथल्या रस्त्यावर राहणाऱ्या मुलांपैकी 77% मुलांना जास्त फीमुळे आपली शाळा सोडावी लागल्याने त्यांनी अशी कामे स्वीकारली होती. अन्न सुरक्षेवरील परिणाम ही तर सगळ्यात भयान गोष्ट आहे. SAP मुळे देशांचे आयात होणारे अन्नावरचे अवलंबित्व वाढले. आता या देशांचे चलनाचे मूल्य खालावलेले आहे. सगळे उत्पन्न कर्ज फेडीसाठी वळवल्याने त्यांची अन्नाची गरज आयातीशिवाय भागत नाही. आयातीसाठी आवश्यक ते परकीय चलन नाही. आज नीट तपासून पाहिले तर जगातील सगळ्यात जास्त कुपोषित बालके ही नाणेनिधीच च्या या SAP कार्यक्रमात भाग घेतलेल्या देशातच आहे. नाणेनिधीच्या आर्थिक माफियागिरीचा आणखी कोणता पुरावा हवा? नाणेनिधीचाच माजी अर्थतज्ञ डेव्हिसन बुद्धू नोंद करतो, SAPच्या निर्यातपूरक कार्यक्रमाने देशातील पारंपरिक कृषी संस्कृती लयाला गेली आणि जगातील अशा सगळ्या देशातील भूमीपासून आपल्या स्वाभिमानी जगण्यापासून वंचित झालेल्या शेतकऱ्यांची एक मोठी भुकेली, लाचार व पूर्ण संपूर्ण फलटणच उभी राहिली. भूक आणि दिवाळखोरी हे नाणेनिधीच्याच कार्यक्रमाचे सदृश्य परिणाम आहे. 1989 मध्ये काराकास इथे साध्या पावाच्या किमतीत 200% वाढ झाल्याने भयानक दंगली उसळल्या आणि त्या आटोक्यात आणण्यासाठी लष्कराच्या वापराने किमान 1000 लोक मरण पावलेत. नाणेनिधी आणि वर्ल्ड बँकेने अक्षरशः SAP हा धर्म जगभर 20 वर्षे बेदरकारपणे राबविला आणि एखाद्या धार्मिक अतिरेक्यांनी करावी तशी देशोदेशींच्या कृषक संस्कृतीची आणि पारंपरिक समाज जीवनाची बेमुरव्वत कत्तल केली. त्यांनी स्वतःच केलेले अनेक अहवाल असे दर्शवतात की या कार्यक्रमामुळे ना आर्थिक वाढ झाली, ना कर्ज कमी झाले, ना महागाई कमी झाली, ना लोकांच्या आयुष्याला काही किंमत उरली. आकडेवारीत सांगायची तर 1980 ते 97 या 17 वर्षात कमी उत्पन्न गटातील देशांचे कर्ज 544% तर मध्यम उत्पन्न गटातील देशांचे कर्ज 481% वाढले. गरीब देशांनी या SAP द्वारा आपली फसवणूक करून घेतली आणि आपल्या देशातील साधन संपत्ती संपन्न देशाच्या घशात या नाणेनिधीसारख्या दलालामार्फत घातली, कायमचे स्वतःचे नुकसान करून घेतले. नाणेनिधीचे उद्दिष्टे होती आंतरराष्ट्रीय आर्थिक सहकार्य आणि तिच्या सदस्य देशांना अत्यल्प मुदतीचे कर्ज देऊन त्यांची व्यापार वृद्धी. 1980 नंतर नाणेनिधीने दिवाळखोरीत सापडलेल्या देशांना कर्जे देण्यास सुरुवात केली. यामुळे नाणेनिधीला जवळपास 60 देशांच्या आर्थिक धोरणात मोठी आणि आर्थिक सूत्रधारांना नफा होईल अशी ढवळाढवळ करण्याची संधी मिळाली. या दुर्दैवी देशांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी मग नाणेनिधीच्या अत्यंत जुलमी नियमांचे गुलाम व्हावे लागले. नाणेनिधीने यामुळे जगावर एक प्रकारची नवी अर्थरचना लादायची ताकद मिळवली. नाणेनिधी हा आर्थिक वसाहतवादाचा एक नवाच फॉर्म्युला म्हणून स्थापित झाला. वर्ल्ड बँक आणि जागतिक व्यापार संघटना यांनी मिळून तिसऱ्या जगातील लोकांची लूट करून माफियागिरी करत जागतिक अर्थव्यवस्थेला असमान वाढ आणि पर्यावरण नाश अशा दोन्ही बाबींवर अक्षरशः वेठीला धरले. श्रीमंत देश, वॉल स्ट्रीटवरच्या बँका, गुंतवणूक संस्था या सगळ्यांच्या अमर्याद फायद्यासाठी ज्या गोष्टी करण्यात आल्या त्यांनी जगात मोठा वर्ग संघर्ष आणला. लोकांना मूलभूत अशा आरोग्य, शिक्षण या हक्कांपासून आणि पाणी, हवा, जमीन या संसाधनापासून वंचित केलंय. नाणेनिधीत नेहमीच मोठ्या देशांना जास्त मतदानाचे अधिकार होते. अमेरिका धरून जर्मनी, ब्रिटन, फ्रान्स यांची मिळून फक्त जगाची 50 कोटी लोकसंख्या असताना त्यांना 38% मतदानाचे अधिकार अशी अत्यंत हुकुमशाही पद्धत जन्माला घातली. नाणेनिधीमुळे तिसऱ्या जगातील सुमारे 80% लहान मुले कुपोषणाची आणि दारिद्र्याची शिकार होत जगण्याची धडपड करीत आहेत. नाणेनिधी अतिशय गुप्त आणि बेजबाबदारीने चालविली जाते. कर्जाच्या कोणत्याही कार्यक्रमात ते ठरवायला इतर देशांना संधी दिली जात नाही. काही मध्यवर्ती बँका आणि अर्थसंस्था यांचे खलबते होत नियम अटी ठरवल्या जातात. नाणेनिधी कोणत्याही सार्वजनिक ऑडिट, लेखापरीक्षण अथवा चौकशीला बांधलेले नाही आहे. हे सर्व एखाद्या दहशतवादी संघटनेसारखे आहे. जगाला अतिरेक्यांच्या दहशतवादापेक्षा या आर्थिक दहशतवादाचा जास्त धोका आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर 1944 साली रॉथस्चिल्डच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या ब्रेटन वूड परिषदेत जागतिक स्तरावरच्या अर्थकारणाला ताब्यात घेण्याच्या दृष्टीने नाणेनिधी आणि वर्ल्ड बँक यांचा जन्म झाला. ज्या जन्माचे हेतूच मुळात फुटील ते पुढे कोणत्या मार्गाने जाणार हे अगदी स्पष्ट होते. त्यावेळचा एक प्रभावशाली अर्थतज्ञ जॉन मेनार्ड केन्स याने एक स्थिर अर्थव्यवस्थेचे, ज्यात जागतिक व्यापाराची जमा त्या अर्थव्यवस्थेच्या व्यापार तुटीची काळजी घेईल असे गोंडस चित्र रंगवताना नाणेनिधी, वर्ल्ड बँक चलन आणि भांडवली उपलब्धता यांची चिंता दूर करेल असेही म्हटले. त्याऐवजी झाले काय, तर अमेरिकन डॉलर्स आधारित आणि मुक्त भांडवलाच्या विनिमयाची एक व्यवस्था जगावर लादली गेली. नाणेनिधीने विविध देशांच्या चलन मूल्यांकडे नजर ठेवावी आणि त्या देशांना गरज पडेल तेव्हा पेमेंट बॅलन्सच्या अडचणीतून सोडवण्यासाठी छोट्या मुदतीची कर्ज देत त्या देशांसाठी एखाद्या क्रेडिट युनियन सारखे काम करावे असे अपेक्षित होते. पण प्रत्यक्षात झाले काय, तर नाणेनिधी त्या देशांच्या स्थूल अर्थकारणाची एक न्यायनिवाडा करणारी आंतरराष्ट्रीय वैधानिक संस्था होऊन बसली. तिने त्या देशांना केवळ मुक्त बाजाराच्या चौकटी आधारेच शर्ती लावीत कर्जे द्यायला सुरुवात केली. आता या वरील विश्लेषणात तुम्हाला आपल्या देशाचे प्रतिबिंब कुठे दिसत आहे का? कारण कामगार कायदे, शैक्षणिक धोरणे, वैद्यकीय धोरणे, बेरोजगारी, महागाई याबाबत जे सरकार धोरण आखत आहे ते आपल्या देशाला कोणत्या विळख्यात जखडू पाहत आहे याची काही प्रचिती होत आहे का? कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी सचिन संघवी.